जवळजवळ थोडा फॅन्सी टच दिलेला आहे ह्याला.
हा,
नेकला सुद्धा बघू शकता. ऑफिस वेअर साठी तुम्हाला जर कुर्ती हवी असेल तर ऑफिस वेअर साठी असे छान असे आहेत.
बाद में बाद
प्युअर कॉटन कपडा येणार आहे.
बाद में
मिरर वर्क येणार आहे, मिरर पट्टी वर्क येणार आहे.
स्लीवलेस
बोटनेक आहे. व्हाईट कलरची लेगिन्स ह्याच्यावर घातल्यानंतर सेट आपला तयार होईल. बघू शकता, खूप सुंदर असा कलर येणार आहे.
चांगला आहे, फ्रेश कलर.
बघू शकतात, एकदम फ्रेश कलर आहे.
याच्यामध्ये पण सेम साईज भेटेल हा.
खूप बघू शकतात, खूप सुंदर सुंदर असे कलर्स याच्यामध्ये आपल्याला मिळून जातील इकडे.
2 3 लाईट कलर.
कुर्तीमध्ये व्हेरायटी आहे, प्रिंट आहेत. आपण जितके बघू ना तितके आपल्याला कन्फ्युज व्हायला होत जातं की कुठली पाहू शकतात.
4XL proper size आहे
4XL ची मोठीची मोठी साईज येणार आहे आणि मस्त आहे, एकदम डिजिटल प्रिंट येणार आहे ह्याच्यावर आणि कपडा एकदम हात लावल्यावरच कळतो, छान अशी क्वालिटी तुम्हाला येणार आहे.
आणि 600 ला आहेत, 400. डिझाईन पण बघा, डिजिटल डिझाईन आहे, काय जाणार नाही काय
पैसा वसूल खरेदी आपली होईल.
नाही. वेंटिकन फॅब्रिक आहे, 600 ला आहेत.
अच्छा, मिडी पॅटर्न मध्ये आहे,
हो, ह्याला आहे ना पाठीमागे बेल्ट आहे, पाठी बेल्ट, साईडला पॉकेट आणि आत
पाठीमागे बेल्ट येईल. आणि नमस्कार मंडळी, Shree Swami Samarth. नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुर्तीचं कलेक्शन पाहणार आहोत. ऑफिस वेअरसाठी, डेली वेअरसाठी, तुम्हाला जर उन्हाळ्यासाठी छान छान असे कुर्ती हवी जर असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी. अगदी छोटासाच व्हिडिओ आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या स्टॉलवर तुम्हाला कुर्तीमध्ये मीडियम पासून 4XL पर्यंत सायझेस मिळणार आहेत. प्रीमियम क्वालिटीच्या कुर्ती मिळणार आहेत. पैसा वसूल असा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते.
dadar वेस्टला आल्यानंतर तुम्ही समोर बघू शकता प्लाझा सिनेमा आहे. प्लाझा सिनेमाच्या अपोजिट साईडला वैशाली ज्वेलर्स आहे. त्या वैशाली ज्वेलर्सच्या खालीच हा कुर्तीचा स्टॉल आहे.
हे बघा, हे असे A Lineचे कुर्ते आहेत, साईडला पॉकेट वगैरे आहे. याच्यामध्ये साईज M to 3XL पर्यंत भेटेल, 3XL पर्यंत.
A Line मध्ये मीडियम टू 3XL पर्यंत साईज. आणि कपडा कुठला आहे? कॉटन आहे.
हा प्युअर कॉटन, आता गरमीसाठी, म्हणजे गरमीच्या हिशोबाने ठेवलेले आहे.
अच्छा, जर आपल्याला उन्हाळ्यासाठी गरमीसाठी जर हवे असतील असे छान कुर्ते, खूप छान आहे, बघू शकतात.
Pure cotton.
Pure cotton मध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये हा सुद्धा पॅटर्न आहे, बघू शकतात.
हो, हा पण चांगला आहे,
खूप सुंदर असा कलर येणार आहे, बघू शकतात, एकदम फ्रेश कलर आहे.
फ्रेश कलर. याच्यामध्ये पण सेम साईज भेटेल हा?
खूप सुंदर आहे, छान प्रिंट येणार आहे. आणि प्रिंट वगैरे जाणार नाही ना दादा?
नाही नाही, काही जात नाही.
प्रिंटची वगैरे गॅरंटी आहे आणि प्युअर कॉटन मध्ये मिळणार आहे. खूप सुंदर असं आहे. ऑफिस वेअर किंवा डेली वेअर साठी घालण्यासाठी खूप कम्फर्टेबल असा कपडा राहील.
तेव्हा हा पण आहे, हा पण चांगला आहे.
वा, हा सुद्धा छान आहे.
याच्यामध्ये पण सेम साईज भेटेल,
अच्छा,
M to 3XL.
सुद्धा एकदम छान छान असे कलर्स आपल्याला इथे ह्याच्यामध्ये मिळतील,
याच्यामध्ये असे वेगवेगळे पॅटर्न भेटणार. 1 2 3
बघू शकतात. खूप सुंदर सुंदर असे कलर्स याच्यामध्ये आपल्याला मिळून जातील इकडे.
लाईट कलर मध्ये लाईट कलर सॉफ्ट कॉटन.
लाईट कलर, डार्क कलर, सगळे कलर्स इथे अवेलेबल आहेत.
हा पण पाहिजे, हा पण भेटेल.
बघू शकता तुम्ही. खूप छान कलर रेंज, प्रिंट आपल्याला मिळेल इकडे.
सर ब्लॅक मध्ये पाहिजे, ब्लॅक मध्ये. हे डेली यूज ऑफिससाठी चांगले आहेत, कसे वापरा, काय टेन्शन नाही, काय नाही.
अच्छा, डेली वेअर आणि ऑफिस वेअर साठी खूप छान आहे आणि गरमीच्या सीझन मध्ये असे कम्फर्टेबल असा हा कपडा राहील.
लाईट मध्ये, व्हाईट मध्ये पाहिजे, व्हाईट मध्ये.
प्युअर कॉटन मध्ये कपडा मिळणार आहे.
हो, हा खादीचा आहे.
अच्छा, खादीमध्ये.
खादीचा म्हणजे गरमीसाठी एकदम क्लास,
खादीमध्ये आहे हा आणि प्रिंट बघू शकता, प्युअर कॉटन मध्ये येणार आहे.
प्युअर कॉटन.
प्युअर खादी कॉटन येणार आहे आणि प्रिंट बघू शकता, खूप छान अशी प्रिंट आहे, मस्तच आहे.
ह्याच्यामध्ये सर्व दाखवा असे व्हिडिओ मध्ये.
आणि खूप सारे इथे प्रिंट तुम्हाला कलर प्रिंट इथे मिळेल, बघू शकता. खूप छान छान असे कलर्स आहेत, डिझाईन आहे, खूप सारी व्हेरायटी इथे अवेलेबल आहे. अगदी मीडियम पासून साईज ट्रिपल XL ना?
3XL, 3XL, 4XL पर्यंत भेटतील.
अच्छा, मीडियम पासून 3XL पर्यंत तुम्हाला इथे छान छान असे कुर्तीज मिळणार आहेत प्युअर कॉटन कपड्यामध्ये.
आपल्याकडे 4XL पाहिजे तर 4XL ची एक साईज दाखवतो तुम्हाला मी.
अच्छा, 4XL सुद्धा इथे साईज अवेलेबल आहे. आपण आता 4XL ची एक साईजची कुर्ती पाहूया. वा, ही सुद्धा छान आहे, पाहू शकतो.
हे 4XL proper size आहे
4XL ची मोठीची मोठी साईज येणार आहे आणि 600 रुपयाच्या रेंज मध्ये ही आहे कुर्ती.
आणि 600ला आहेत, 400 4XL. ह्याच्यामध्ये 10 ते 12 डिझाईन भेटेल वेगवेगळे.
अच्छा, 10 ते 12 डिझाईन्स तुम्हाला ह्या 4XL च्या साईज मध्ये मिळतील, बघू शकतात.
हे बघा, हे सर्व 4XL च्या साईज आहेत
ह्या 4XL च्या साईज मध्ये ह्या छान छान असे पॅटर्न्स, कलर्स तुम्हाला मिळतील 600 रुपयाच्या रेंज मध्ये आणि बिग साईज फक्त तुम्हाला 600 रुपयामध्ये इथे मिळेल.
सर्व. तुम्हाला थोडे. हा, हे बघा, हे सर्व मिडी पॅटर्न आहेत, ट्रेंड मध्ये जातात एकदम लेटेस्ट मध्ये.
मिडी पॅटर्न मध्ये.
हा, हो, ह्याला आहे ना पाठीमागे बेल्ट आहे, पाठी बेल्ट, साईडला पॉकेट आणि आतमध्ये 3/4 हँड आहे.
मिडी पॅटर्न मध्ये आहे. पाठीमागे बेल्ट येईल आणि साईडला पॉकेट. अच्छा, 3/4 हँड, म्हणजे कोणाला हँड लावायचे असेल तर लावू शकतात किंवा सिवलेस सुद्धा युज करू शकतात.
हा, लावू शकता.
आणि छान आहे, 2 इन 1 आहे.
कसं आहे, 2 in 1 आहे, म्हणजे वन पीस म्हणून वेअर करायचं तर वन पीस म्हणून पण वेअर करू शकता.
हा, वन पीस सुद्धा आपण वेअर करू शकतो किंवा खाली लेगिन्स वगैरे घालून
यामध्ये पॅटर्न दाखवतो.
छान होईल हा. M to 3XL मध्ये साईज येईल आणि 550च्या रेंज मध्ये येणार आहेत. 2 in 1 concept असणार.
हा एक पॅटर्न आहे,
अच्छा, ह्याच्यामध्ये हा एक प्रिंट आहे, बघू शकता. वेगवेगळे पॅटर्न. हा सुद्धा खूप सुंदर आहे, बघू शकता. वा, हा सुद्धा खूप छान आहे. तर तुम्हाला ह्या कलर्स मध्ये हवं असेल आणि डिझाईन सुद्धा छान आहे, मस्त आहे, एकदम डिजिटल प्रिंट येणार ह्याच्यावर, खूप सुंदर असं आहे आणि कपड्याची वगैरे फुल गॅरंटी आहे.
डिझाईन पण बघा, डिजिटल डिझाईन आहे, काय जाणार नाही काय नाही. कपड्याची वगैरे फुल गॅरंटी आहे. शॉपमध्ये ह्या रेटमध्ये विकतात,
शॉप मध्ये आपण घ्यायला गेलो तर ह्या रेटमध्ये हे आपल्याला मिळतील.
1600ला हा विकतो.
हा 600ला भेटेल हा.
ह्या दादाच्या स्टॉलला तुम्ही भेट दिलात आणि खरेदी केलात तर तुम्हाला फक्त 550ला तुम्हाला हे असे वन पीस किंवा मिडी मिळतील. खूप छान अशी क्वालिटी असणार आहे, एकदम कम्फर्टेबल असा कपडा असणार आहे.
हो, दुसरे हे पण पाहिजे, हे पण जरा वेगळे आहेत.
अच्छा.
हे विनेक मध्ये वेंटिकन फॅब्रिक आहे, हे 600ला आहेत.
अच्छा, 600 मध्ये हे तुम्हाला जरा थोडंसं फॅन्सी हवं असेल तर फॅन्सी सुद्धा इथे दादाच्या स्टॉलवर आहे. व्ही नेक मध्ये आहे, ट्रेंडिंग असा व्ही नेक आहे सध्या.
हो, याच्यामध्ये हा एक आहे. नाही नाही, खाली पडते.
खूप छान छान असे प्रिंट तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
हा हा एक, हा एक.
ही सुद्धा ब्लॅक मध्ये खूप छान प्रिंट वाटते, बघू शकता. हँडला सुद्धा असं हे केलेलं आहे, वर्क केलेलं आहे आणि नेकला येणार आहे, व्ही नेक येणार आहे. खूप सुंदर असं आहे आणि एकदम हलकं फुलकं असं मटेरियल असणार आहे.
हे बघा, हे ऑफिस वेअर साठी आहे.
अच्छा.
हे कसे वापरा, कपडे बघा, एक नंबर कापड.
अच्छा, असे ऑफिस वेअर साठी तुम्हाला जर कुर्ती हवी असेल तर ऑफिस वेअर साठी असे छान असे आहेत.
बाद में, बाद
प्युअर कॉटन कपडा येणार आहे, थोडीशी एम्ब्रॉयडरी येणार आहे नेकला.
बाद में उसको दे ना.
खूप सुंदर असं प्रिंट आहे, बघू शकतात.
याच्यामध्ये सिंगल कलर आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये सिंगल कलर्स मिळतील.
साईज तुम्हाला M to 4XL पर्यंत भेटेल.
मीडियम पासून 4XL पर्यंत सायझेस मिळतील.
4XL पर्यंत.
आणि प्राइस किती याचे?
हे 500.
500 रुपयामध्ये एवढी सुंदर कुर्ती मिळणार आहे, बघू शकतात.
दुसरा हा पण बघा. नाही, पुढे पुढे, आगे आगे.
वा, ही सुद्धा छान आहे, बघू शकतात, खूप सुंदर आहे.
हा पण मस्त आहे. यामध्ये दोन कलर भेटतील, हा एक आणि दुसरा मरून कलर.
ह्याच्यामध्ये दोन कलर्स मिळतील. आणि हा काय रेंज मध्ये आहे?
हा पण 500.
अच्छा, 500 मध्ये इतकी सुंदर कुर्ती मिळेल. तर आपण शॉप मध्ये घ्यायला गेलो ह्या कुर्त्या तर 700-800च्या रेंज मध्ये मिळतात.
हे बघा, MRP rate आहे
700-800च्या रेंज मध्ये मिळतात कुर्त्या, किंवा ह्याच्यापेक्षा जास्त सुद्धा प्राइस असते. इथे तुम्हाला फक्त
500 रुपये.
500 मध्ये मिळतील. ही सुद्धा छान प्रिंट आहे, बघू शकतात.
दुसऱ्या याच्यामध्ये बघा असं.
असे छान छान प्रिंट तुम्हाला इथे ह्या स्टॉलवर कुर्तीज मध्ये मिळतील. खूप सारी कलर्स ऑप्शन, प्रिंट्स ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. खूप छान छान असे कुर्तीज मध्ये कलेक्शन आहेत.
हा, याच्यामध्ये चार प्रिंट आहेत, 500 रुपये. हा एक आहे.
ही सुद्धा छान आहे प्रिंट, डिजिटल प्रिंट आहे ना दादा ही?
हा, डिजिटल गॅरंटी वाले पीस आहे.
डिजिटल प्रिंट असे तुम्हाला मिळतील. गॅरंटेड पीस आहेत आणि खूप छान असे प्रिंट ऑप्शन तुम्हाला इथे ह्या स्टॉलवर पाहायला मिळते. ही सुद्धा छान आहे कुर्ती, ती ओपन करून दाखव ना दादा.
जेवढे बघणार तेवढे कमी आहे.
खूप सारे कुर्तीज मध्ये व्हेरायटी आहे, प्रिंट आहेत. आपण जितके बघू ना तितके आपल्याला कन्फ्यूज व्हायला होत जातं की कुठली घेऊ आणि कुठली नाही.
हे बघा, पीसची फिनिशिंग पण बघा, पूर्ण इंटरलॉक फिनिशिंग आतमधून केलेले आहे.
इंटरलॉक फिनिशिंग इथे येणार आहे मधून आणि खूप छान अशी कपडा क्वालिटी आहे. म्हणजे घेतल्यानंतर तुम्ही कसे पण यूज करू शकतात, हे रफ अँड टफ वापरू शकतात. हा सुद्धा ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर आहे कुर्ती, बघू शकतात.
हा पण बघा, ह्याला हाताला डिझाईन केलेली आहे.
आणि खाली पण केलेली आहे बघा.
अच्छा, खाली सुद्धा येणार, म्हणजे जवळजवळ थोडा फॅन्सी टच दिलेला आहे याला.
हा.
नेकला सुद्धा बघू शकता तसं काच वर्क येणार आहे, पट्टी अशी काच वर्कची येणार आहे. खूप सुंदर असं आहे. आणि हा कपडा कॉटनच आहे ना?
हा, कॉटन, प्युअर कॉटन आणि हा 600ला आहे.
प्युअर कॉटन येणार आहे आणि 600 रुपयाच्या रेंजमध्ये येणार आहे. खूप सुंदर अशी कुर्ती आहे ही. ह्याच्यावर ब्लॅक लेगिन्स घातल्यानंतर पूर्ण सेट, हा पूर्ण सेट आपला होऊन जाईल.
ब्लॅक लेगिन्स पॅन्ट काही घाला.
खूप सुंदर आहे. फक्त 600 रुपयामध्ये मिळणार आहे. मीडियम टू XXXL पर्यंत, XXL पर्यंत सायझेस मिळतील ह्या कुर्तींमध्ये तुम्हाला.
हो, आपण बघा, आपण छान आहे.
हे सुद्धा रेड कलर मध्ये खूप छान आहे कुर्ती, बघू शकतात.
डिसेंट सर्व कॅटलॉग पीस.
एकदम डिसेंट कलर्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. खूप छान छान असे कुर्तीमध्ये व्हेरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
हा एक ब्लॅक कॉटन आहे, आपण डेलिव्हरीसाठी, गरमीसाठी क्लास आहे.
अच्छा, वा, हे सुद्धा छान आहे कुर्ती, बघू शकतात. आणि कपडा एकदम हात लावल्यावरच कळतो, छान अशी क्वालिटी तुम्हाला येणार आहे. 10 and 10 क्वालिटी येणार आहे.
पैसा वसूल कुर्ता.
एकदम पैसा वसूल खरेदी आपली होईल असे छान छान कुर्तीच खरेदी केल्यानंतर. आणि खूप छान लुक आहे, बघू शकतात. येणार आहे, बटन्स येणार आहेत पुढे. खूप छान आहे कुर्ती. ही कितीच्या रेंजमध्ये दादा?
हे 500,
500ला. 500ला इतके छान छान कुर्तीज तुम्हाला मिळणार आहेत आणि खूप सारे व्हेरायटी तुम्हाला कुर्तीज मध्ये मिळतील, बघू शकता.
500. डिस्प्ले पण दाखवा सर्व.
डिस्प्लेला सुद्धा सुंदर सुंदर कुर्तीज लावलेले आहेत, बघू शकता. खूप छान छान अशी व्हेरायटी तुम्हाला इथे कुर्तीज मध्ये मिळतील. वेगवेगळे कलर्स ऑप्शन, प्रिंट्स ऑप्शन इथे मिळतील. जर तुम्हाला समर सीझनसाठी असे छान छान कुर्ती खरेदी करायची असतील तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा.
ॲड्रेस वगैरे सांगायचा.
हे बघा, ग्रे मध्ये आहे ही कुर्ती. खूप छान असं कलर कॉम्बिनेशन येणार आहे. मिरर वर्क येणार आहे, मिरर पट्टी वर्क येणार आहे आणि बोटनेक येणार आहे.
बोट नाही काही.
बोटनेक आहे, बघू शकता. ही काय रेंज मध्ये आहे दादा?
600, 600.
600 मध्ये येणार आहे. 600 मध्ये आहे ही कुर्ती आणि असे फोल्ड हँड येणार आहे.
हा पण एम्ब्रॉयडरी.
वा, हा सुद्धा खूप सुंदर कलर आहे, बघू शकता. खूप छान अशी प्रिंट आहे. ऑफिस वेअर साठी किंवा डेली यूज साठी तुम्हाला असं घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता.
500, 500 रुपये.
500 च्या रेंज मध्ये आहे. खूप सुंदर कुर्ती आहे, बघू शकता. वेअर केल्यानंतर खूप सुंदर लुक येईल. अशी व्हाईट कलरची लेगिन्स ह्याच्यावर घातल्यानंतर सेट आपला तयार होईल. अशी एम्ब्रॉयडरी येणार आहे आणि कपडा क्वालिटी खूप छान आहे. एकदम कम्फर्टेबल असा कपडा येणार आहे. 10 अँड 10 कपडा क्वालिटी असणार आहे.